नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's best Kitchenमध्ये. तर आज मी बनवते रक्षाबंधन स्पेशल तोंडात टाकताच विरघळणारी बेसनची बर्फी. रवाळ आणि दाणेदार अगदी सोपी पद्धत वापरून झटपट बनणारी रेसिपी आज आपण बनवणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कप बेसन घेतलेलं आहे. तुम्ही इथे वाटीचंही प्रमाण घेऊ शकता. तर आता आपण हे बेसन कोरडंच भाजून घ्यायचं आहे. तर तुपाचा वापर इथे कमी करायचा आहे आपल्याला, तूप आपल्याला कमी वापरायचं आहे. त्यासाठी आपल्याला बेसन असं कोरडंच आपल्याला थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटे मी हे बेसन छान भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. बेसन भाजल्यानंतर इथे मी दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तर तुपामध्ये आता आपण बेसन भाजून घेऊया. तर बेसन आधी भाजल्यामुळे तूप जास्त लागत नाही. अशा पद्धतीने तुम्ही तुपाचा वापर करायचा आहे. तर बघू शकता तूप मेल्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला अर्धा मिनिट चांगलं ह्या तुपामध्ये बेसन भाजून घ्यायचं आहे. तर जसं भाजेल तसं हे मेल्ट होत जातं. तुम्ही बघू शकता तूप सोडत आलेलं आहे बेसनने. तर आता आपण या स्टेजला रवा घालणार आहोत. तर इथे मी तीन चार चमचे बारीक रवा घातलेला आहे. जर मोठा असेल तर तो मिक्सरमध्ये ग्राइंड करून घालू शकता. रवा छान बेसनसोबत भाजून घ्यायचा आहे एक दोन मिनिटे. तर बघू शकता रवा छान बेसनसोबत भाजलेला आहे. तर या स्टेजला मी आता किसून घेतलेला गूळ घातलेला आहे, अर्धा कप, अर्धा कपच्या थोडा वरती घातलेला आहे. तर गॅस बंद केलेला आहे. ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या, गूळ घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि बेसनसोबत हा गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर गूळ किसून घातल्यामुळे बेसनसोबत लगेचच विरघळला जातो, गरम असल्यामुळे बेसन. तर बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. तर हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. वरतून थोडीशी मी इलायची बारीक कुटून घातलेली आहे. तर स्वादानुसार तुम्ही इथे कोणताही इसेन्स वापरू शकता किंवा इलायची पावडर वापरू शकता. तर हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर गूळ विरघळल्यानंतर आपलं हे मिश्रण लगेच तयार होतं. तर मी पहिल्यांदाच एका केक टिनला तुपाने ग्रीस करून ठेवलेलं होतं. तर त्यामध्ये आता आपण हे मिश्रण घालूया. तर झटपट बनणारी ही बर्फी आहे बेसनची, अगदी रवाळ आणि दाणेदार अशी बर्फी आपली बनणार आहे. तर सेट करून घेऊया पटकन. तर दहा मिनिटामध्ये आपली ही बर्फी सेट होते. फ्रीजमध्ये ठेवण्याची काही गरज नाही लागणार, झटपट बनते ही बर्फी. तर अशा पद्धतीने मी इथे ही मस्त अशी स्प्रेड करून घेतलेली आहे. तर यावरती आता आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालूया. तर इथे मी बदामचे काप आणि पिस्त्याचे काप घालत आहे.
तर खूप सोपी रेसिपी आहे. बेसनचा स्वाद अगदी पेढ्यासारखा लागणार आहे या बर्फीला. तर वरतून ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर पुन्हा एकदा मी हलकंसं असं प्रेड करून घेते. तर थोडासा कट मारून घ्यायचा आहे, नॉर्मल गरम आहे तोपर्यंत, म्हणजे बर्फीनंतर पटकन आपली कट होईल. तर अशा पद्धतीने मी कट केलेली आहे बर्फी. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणत्याही साईजमध्ये बर्फी कट करू शकता. तर दहा मिनिटे आता ठेवून देऊया. तर दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता बर्फी आपली मस्त सेट झालेली आहे. तर आता आपण कट करून घेऊया. तर कट करताना समजत आहे की किती मस्त अशी कट होत आहे, स्मूथ अशी ही बर्फी बनलेली आहे. तर चारही बाजूनी आपल्याला ह्या कडा मस्त अशा सोडवून घ्यायच्या आहेत. आता आपण बर्फी काढून घेणार आहोत. तर बर्फीला खूप काही वेळ लागत नाही या सेट होण्यासाठी, पटकन सेट होते. तर बेसनची बर्फी तोंडात टाकताच विरघळते अशा पद्धतीने मी इथे आज बनवलेली आहे. तर आता आपण प्रत्येक वड्या काढून घेऊया. तर बघू शकता अशा पद्धतीने या वड्या निघालेल्या आहेत. तर मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, व्यवस्थितपणे सेट झालेले आहेत. आणि मी इथे क्वांटिटी कमी वापरलेली आहे बेसनची, तुम्ही हेच प्रमाण डबल घेऊन पण बर्फी बनवू शकता. तर मस्त अशा सेट झालेल्या आहे, जशी मोहनथाळ बर्फी असती तशीच झालेली आहे, फक्त थोडा बदल आहे या बर्फीमध्ये. तर अशा पद्धतीने ही रवाळ आणि दाणेदार अशी बर्फी झालेली आहे. तुम्ही बघू शकता टेक्स्चर बर्फीचं, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही बर्फी मस्त झालेली आहे. तर कमी वेळात कमी साहित्यामध्ये ही बर्फी अगदी मस्त सहज बनते. तर एक बर्फी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर आतून टेक्स्चर तुम्ही बघू शकता, मऊ असं दाणेदार रवाळ टेक्स्चर आलेलं आहे आणि त्यात मी रवा पण घातलेला आहे, त्यामुळे अगदी दाणेदार अशी ही बर्फी बनलेली आहे. तर तुम्ही ही सहज बनवू शकता कमी तुपामध्ये आणि घरच्या साहित्यामध्ये. खूप काही वेळ लागत नाही, झटपट ही बर्फी बनते. तर खूप काही वेळ लागत नाही, खूप काही पसारा पडत नाही, अगदी मोजक्या साहित्यामध्ये घरच्या साहित्यामध्ये आपली झटपट रक्षाबंधन स्पेशल अशी ही तुम्ही बेसनची बर्फी बनवू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.